महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांच्या मागण्या मान्य करा, सोमनाथच्या मारेकऱ्यांना सरकारनं पाठीशी घालू नये, अन्यथा रस्त्यावरचं आंदोलन उभे करू, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. परभणीमध्ये संविधानाची विटंबना झालेल्या जागेला आणि धरणे आंदोलन सुरू असलेल्या ठिकाणाला मनोज जरांगेंनी भेट दिली. तसेच सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांचीही जरांगे यांनी भेट घेतली आहे. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना जरांगे यांनी सरकारला हा इशारा दिलाय. मनोज जरांगे म्हणाले की मी इथं भाषण करायला आलो नाही, मी गरिबीतून आलोय, त्यामुळे गरिबीची जाण आहे. सोमनाथ भैयांबाबत ऐकलं, पोलिसांनी त्याला जाणून बुजून मारहाण केली, एका आकसपोटी ती मारहाण केली आहे. पोलीस एवढी मारहाण करत असतील तर गृहमंत्र्यांनी पोलिसांना पाठीशी घालू नये. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला नाही तर मराठेही आंदोलन उभं करतील. सूर्यवंशी कुटुंबियांच्या मागण्या मान्य कराव्यात, आरोपींवर कारवाई करावी, अन्यथा त्यांच्या कुटुंबियांसोबत आपण उभं राहू, असं मनोज जरांगे म्हणाले. सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे, आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे, मी तुमच्या सोबत आहे. न्याय नाही मिळाला तर रस्त्यावरची लढाई काय असते ते दाखवून देऊ, असा इशाराही मनोज जरांगे पाटील यांनी दिला. बीड आणि परभणीतल्या घटनांनी गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र अशांत झालाय. दोन्ही ठिकाणी राजकीय भेटीगाठी वाढलेल्या असतानाच लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी परभणीला भेट दिली. कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांनी सांत्वन केलंय. तसेच सूर्यवंशींच्या अंत्ययात्रेत हृदयविकाराच्या झटक्यामुळे मृत्यू झालेल्या विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांशीही त्यांनी संवाद साधला. केवळ दलित असल्यानंच सोमनाथ सूर्यवंशींची हत्या केल्याचा गंभीर आरोप राहुल गांधी यांनी केलाय. एवढंच नव्हे तर या घटनेसाठी त्यांनी संघाच्या विचारधारेला जबाबदार धरले आणि सूर्यवंशींच्या हत्येप्रकरणी मुख्यमंत्री खोटं बोलत असल्याचा आरोपही केलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.